जेवढं तुम्ही आंतरपिकाच्या नादी लागाल तेवढं तिचंही नुकसान होईल आणि भविष्यात आपलंही नुकसान होईल. पण कपाशी लावून देतात.
लावताना
आता त्या 3 झाडांवर काय होणार आहे, पण तुम्ही तिला जर जेवढं तुम्ही हे कराल 5 वर्षानंतर इतकं उत्पन्न ते पूर्ण स्टॉप होऊन जाईल. स्टॉप झालं की झाड पिवळं पडणार आहे, मरणार आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वेळोवेळी वापर करा. हे जे आता एक सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्ही जर 4 ते 5 योग्य फवारण्या केल्या की तिचं काम मिटलं. दोन आता मोसंबी 12ची तयारी चालू आहे आपली, सगळ्यांनी आता रोटर मारलेलं आहे. तर आता इथून जशी काळीची जमीन असेल तर 70 ते 75 दिवस आपल्याला तिला ताण द्यायचा आहे. थोडी हलकी जमीन असेल तर 45 ते 50 दिवस आपल्याला ताण द्यायचा आहे तिला, आपल्या जमिनीच्या प्रकार. तर आता तुम्ही पहिली फवारणी कोणती घेतली समजा, आता ते या दादांनी मला सांगितलं 052 34 आणि मायक्रोन्यूट्रन घेतलं, त्याच्यात क्लोरो घेतलं.
तिथली नाही घर
आता 2 फवारण्या अशा घेतल्या म्हणे.
हा येस ना वर थांब ना.
आता तिसरी फवारणी काय घ्या, 0-0-50. म्हणजे आपल्याला काय होतं, हे याला वाव मिळतो, हे नको आहे आता आपल्याला सध्या.
वाढ नको.
हे जे कळे आहे हे आलेले आहे, शूट म्हणता याला, हे जे शूट आहे काही कामाचे नाही आपल्या सध्या. आपल्याला ही काडी बनवायची, त्याच्यामुळे व्यवस्थित टाळायचं, चमत्कार जास्त घ्यायचं. या फुलाचं रूपांतर फळात करायचं काम बोरांचं आहे. मायक्रोन्यूट्रन जे आहेत त्याचीच कमतरता असते. आपण काय करतो, फक्त नत्रस पुरत पलाश NPK याच्यावरच जोर देतो. हे जे शेतकऱ्याचा खूप कमी भर आहे, पण ॲक्च्युली याची जी कंडिशन आहे का ते हेच पूर्ण करू शकतात. त्याच्यामुळे याच्यावर तुम्ही जास्त भर द्या. प्रत्येक फवारणीत तुम्ही हे घेऊ शकता, जेवढं घ्याल तेवढं आपलं हिरवं हे असे जे झाडे हे याच्यानेच कंप्लीट होतील, दुसरं कशाने नाही होऊ शकत. तर मग
पहिला फक्त आपण ना किरोक्लॉनचा केला आहे.
बरोबर होऊन जाईल. आणि दरवर्षी शेणखत टाकलंच पाहिजे, कुजलेलं शेणखत टाका दरवर्षी. खोडाजवळ अजिबात पाणी लावू नका.
जिथपर्यंत झाडं सावली तिथपर्यंत टाकलं
खोडाजवळ जर
बऱ्यापैकी या ज्या आहेत.
चालेल ना.
खोडाजवळ मी ज्यावेळेस लावलं तेव्हा मला घरची शिव्या देत होते, म्हटलं द्या तुम्ही शिव्या. कारण काय आहे, जर तुम्ही सुपर फॉस्फेट आज टाकलं तर तिथून 25 ते 30 दिवसानंतर ते लागायला सुरुवात होतं. त्याला इतका वेळ लागतो, 1 महिना लागतो. ते केलं युरिया सर्वात फास्ट जर असेल तर युरिया असेल 48 तासात युरिया लागतो. तिथून 25 दिवसानंतर सुपर फॉस्फेट आणि पोटॅशला 35 दिवस लागतात.
बरेच शेतकऱ्यांचं मोसंबीमध्ये एक काडीही ठेवत नाही आणि काही शेतकरी असे बघितले की त्याच्यात गवताची आणि बरेच शेतकरी असे की त्याच्यामध्ये गवताचं पूर्ण लेअर बनवता.
लावतो काडी म्हणजे हां हां
कोणतं प्रॉफिटेबल असतं?
गवताचा लेअर बनवलेला कधीही चांगला का, कारण ते हे जे साफसुथराची कंडिशन ते IT सेक्टरवाले जे ना ते आपल्या ह्याच्यात आहे, ते आले म्हणून आपलं हे झालंय थोडं. त्यांचं काय टेबल वगैरे एकदम साफसफाई झाली पाहिजे. इथं नको आहे आपल्याला ती साफसफाई, इथं जेवढी काडी कचरा इथं जेवढा सडेल तेवढं चांगलं आहे आपल्यासाठी.
म्हणजे मोसंबी ही जनरल नैसर्गिक शेती पद्धतीनेच केल्या जायला पाहिजे.
हा, मोसंबीने कोणतीही शेती आपली, आपला जो काडी कचरा आहे तो इथंच सडला पाहिजे. तरच मोठ्या अपेक्षा काय करायची, याने तर असं दिलं पाहिजे, तू लहानापासून त्याला जेवढं तुम्ही जीव लावाल ते कराल.
खरं आहे सर, एकदम सर्व जाडी मोठी शेती करायची त्याच्याकडे पद्धतशीर केली ना प्रत्येकाला आर्थिक लाभ चांगला भेटेल.
हा, आणि मग तुम्हाला उत्पन्न येणारच आहे. हा,
लहान पोराला तर जीव लागला.
शेणखतासारखं दुसरं काहीच नाही. शेणखत जेवढं वापराल तेवढं तुमच्या ह्याच्यावर ग्रीनरी येणार, क्वालिटी येणार, फळगळ कमी होणार. या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेणखतातूनच मिळतील. शेणखत जेवढं टाकाल तेवढं. आता शेणखतामुळे काय होतं, जे तुमचे जीवाणू आहेत याला डिग्रेड हे करणारे, आपलं युरिया सुपरफॉस्फेट पोटॅशला जे हे करणारे जीवाणू आहेत ते त्यांचं अन्न कोण काय आहे, त्यांचं अन्न हे जे आपलं काडी कचरा आहे, जे आपलं शेणखत आहे, हे त्यांचं अन्न आहे. तेच जर नाही मिळालं ते जीवाणू जिवंत राहणार नाही. ते जीवाणू जिवंत राहणार नाही तर आपलं हे युरिया सुपरफॉस्फेट टाकलेलं काहीच कामाचं राहणार नाही. त्याच्यामुळे जेवढा याचा वापर करतोय तेवढा त्या शेणखताचा वापर झालाच पाहिजे त्यासाठी.
हो सर, काही
कृषी विभागामार्फत आपल्या शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम जो आयोजित केला होता, त्याच्यासाठी आपले प्रगतशील शेतकरी आहेत राघवेंद्र पाकले, ते स्वतः ॲग्रिकॉस आहे, त्यांचं आपलं याचं कृषी सेवा केंद्र वगैरे पण आहे. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला इथं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि आपल्या सातगाव डोंगरीच्या सहाय्यक कृषी अधिकारी मॅडम आहेत ज्योती फडतरे मॅडम, तसेच श्वेता कांबळे मॅडम या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्यांचेही आभार. आणि आपण सगळ्यांनी म्हणजे ज्या शंका वगैरे होत्या त्या सगळ्यांचं आपलं निरसन झालं असेल अशी आशा व्यक्त करतो. आणि अजून काही असल्यास म्हणजे त्या याच्यात आमचे नंबर आहेत, तुम्ही कधीही हे करू शकता, कॉन्टॅक्ट करू. आपल्या कृषी विभागाचा आहे ना महाविस्तार म्हणून एक ॲप आहे, महाविस्तार AI app म्हणून. तर आता आपण हे जसे प्रश्न आहे ना आपल्याला कोणाला विचारावं बुवा हे बऱ्यापैकी वेळेला समोरचा माणूस भेटत नाही. तर त्या ॲपमध्ये असं आहे की तुम्ही समजा आता ही मोसंबी आहे तर त्याचा फोटो जरी काढला तुम्ही त्या पानाचा, तरी मग त्यात नेमकी कसली कमतरता आहे किंवा काय आहे ती सगळी माहिती त्या ॲपवर तुम्हाला भेटू शकते बुवा असं. तर ते प्ले स्टोअरवर ॲप अवेलेबल आहे, आपल्याला काही नाही, फक्त आपलं नाव टाकायचं आहे, गावाचं नाव टाकून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे बुवा असं.
लगेच रजिस्ट्रेशन करा, कारण घरी गेल्यानंतर विसरून जाल तुम्ही. तुम्हाला
त्यात म्हणजे
नाही नाही, लगेच करतो मॅडम, लगेच करतो.
त्याचा फायदा आहे बरं.
नाही, आणि त्यात नुसतं हेच नाही म्हणजे समजा आता फोटोच काढायचा आहे असं नाही, त्यात समजा तुमचं जवळपास जे मार्केट आहे बुवा त्या मार्केटमध्ये त्या पिकाचा भाव कोणता चालला आहे,
हां, लगेच रजिस्ट्रेशन करून घ्या. तुम्ही पण घ्या दादा.
नाही कोण देत तुम्हाला काही टेन्शन नाही.
आपल्या पुढच्या आठवड्याचं वातावरण कसं असणार आहे, म्हणजे पाऊस किती असणार आहे, ह्युमिडिटी किती आहे, म्हणजे आपल्याला
करून देतील ना. मराठी
शिकेला तुमने मग
पुढचे जे समजा फवारणी घ्यायची आहे किंवा खतं वगैरे
मराठीमध्ये.
पोरांना
टाकायचे तर त्या सगळ्या गोष्टींचा अंदाज येण्यासाठी त्याच्यावर आपल्याला ती मदत होणार आहे बुवा असं. तर ते एक वरदान सारखंच ठरते.
आणि त्यांना
बऱ्यापैकी आपलं कसं होतं, पश्चिम महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत ते
काय नाव आहे मॅडम त्याचं?
महाविस्तार
सगळेजण या गोष्टींचा वापर करतात. आता आपल्या इथं हवामान केंद्र वगैरे उभारणी सुद्धा हे केलेली आहे शासनाने, पण आपण तेवढं लक्ष देत नाही बुवा असं.
टाकून द्या बरं हे.
आपल्याला सरांना म्हणजे मोसंबी बाबत चांगलं मार्गदर्शन केलं आहे. ज्याचे लहान मोसंबी आहे त्यांना म्हणजे सुटसुटीत झाड राहू द्यायचे. त्यानंतर बरं
सर,
मोसंबीचं मार्गदर्शन केलं आहे. पण पहिली गोष्ट आहे की सगळ्यांना महाविस्तार ॲप डाउनलोड करा आपल्या मोबाईलमध्ये, त्याचं आपल्याला फार गरज आहे आणि आपल्याला उपयोग होणार त्याचा महाविस्तार ॲपचा. तर प्रत्येक शेतकरी प्रत्येकानं 5-5 6-6 लोक आपल्या मोबाईलमार्फत रजिस्ट्रेशन करा आणि त्यांना मार्गदर्शन करा, कारण की सगळे लोक काही येऊ शकत नाही, सगळे शेतकरी इकडे जमा होऊ शकत नाही. प्रत्येकाला मदत करा की महाविस्तार ॲपची, की जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या गावात प्रत्येका शेतकऱ्याला महाविस्तार ॲपची माहिती मिळाली पाहिजे आणि त्या शेतकऱ्याची सर्व माहिती आपल्याला भेटत चालली पाहिजे.
इथं जे सुनील चांदीकरच्या शेतात जे जमलोय, हे मॅडमांनी आपले मोसंबीबद्दल कार्यशाळा इथं आयोजित केली होती. खरं म्हटलं तर मोसंबीबद्दलच कार्यशाळा घेण्याचं कारण हे की अदर जे पीक आहे आपले त्याच्यात आपल्याला उत्पन्न मिळत नाही.
हा.
आता माझं 2 एकर क्षेत्र राहिल्यामुळे मी पूर्ण मोसंबी लावले, फक्त नॅचरली नैसर्गिक पद्धतीने फळबाग जर केली तर 100% खर्च झिरो होतो आणि उत्पन्न माझं कमीत कमी 1.5 एकरमध्ये 15 टन चौथ्याच वर्षी माल आला. जे माझं 10 वर्षात उत्पन्न आलं नसतं अदर पिकामध्ये, ते मोसंबीत आलं. आणि ह्या मोसंबी पिकाबद्दल आपल्या सातगावमध्ये बरेच शेतकरी आता वाढ झाली. आता यांना जे प्रॉब्लेम येतात, मला तर बरेच प्रॉब्लेम आले बहुतेकांना, त्याच्यामुळे आपलं वर्षानुवर्ष चालणारं पीक हे संपुष्टात येत. पण याच्यावर योग्य मार्गदर्शन आम्ही कृषी सहाय्यक असो, तालुका लेवलचे अधिकाऱ्यांना विनवण्या केल्यानंतर त्यांनी जे कार्यशाळा घेतल्या, विशेषतः आपल्या Pachora कृषी सहाय्यक Pachora कृषी मंडळात आता बरंचसं नवीन स्टॉप आलंय. ते नवीन स्टॉप असं आहे की ज्यापर्यंत शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन ते शेतकऱ्याचं समाधान करत नाही तोपर्यंत त्यांना समाधान वाटत नाही. ही आपल्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यात मेन माझं तरी व्यक्तिगत मत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने फळबागमध्ये मोसंबी निवडावी, कारण त्याच्यामध्ये 100% प्रॉफिट तर आहेच. आणि त्याच्याबद्दल जे आपल्याला प्रॉब्लेम येतात, जे आम्हाला आले, नवीन शेतकऱ्यांना येणार नाही याबद्दल नवीन जो कृषी विभागातून स्टॉप आलाय तो प्रॅक्टिकली आपल्याला माहिती देणार आहे वेळोवेळी. आणि गावातील आणि अदर शेतकऱ्यांनी हा जो कार्यशाळा याला उपस्थित राहण्याचा प्रयत्न, ही पहिलीच कार्यशाळा होती, पहिले अभिजित पाटील सरांनी घेतली होती, त्यानंतर आता मॅडम आपले कंटिन्यू कार्यशाळा घेणार आहे.
या ठिकाणी उपस्थित कृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी आणि आपल्या गोंदेगावचे पाकले सर या ठिकाणी आले.
घालतो का बरं? पहिले जास्त काम आहे. कामाला भारी.
त्यांनी एक चांगल्या प्रकारे एक शेतकरी म्हणून त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे, पण शेतकरी म्हणून सुद्धा या ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आपल्याला मोसंबीचं कोणत्या पद्धतीने काळजी घ्यायची, काय काय वापरायचं आहे यावरती चांगली माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आपला जो देश आहे हा शेतीप्रधान देश आहे आणि आजच्या युगामध्ये शेतकऱ्याला याची फार गरज आहे. कोणतंही मार्गदर्शन, कोणत्याही पिकाच्या बाबतीत माहिती मिळणं याची फार गरज आहे. कारण आता पाहतोय आपण निसर्ग हा आपल्या शेतकऱ्याच्या भल्यावर नाही, परंतु जर अशा मार्गदर्शन आपण जर शेती केली तर नक्कीच आपण त्या ठिकाणी सक्सेस होऊ. त्या ठिकाणी यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दिले. असंच या ठिकाणी कायम प्रशिक्षण द्यावं, शेतकऱ्यांसाठी जागृती निर्माण करावी आणि ज्याप्रमाणे ज्या पद्धतीनं उत्पन्न वाढेल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करायचा आहे. आमचं गाव थोडंसं जरा या बाबतीत मागे आहे, समजलं का? कारण ज्वारी, बाजरी, मका, कपाशी याच्याकडे जास्त, फळबागाकडे जास्त नाही, फार कमी आपल्या इथं शेत मोसंबीचे. आता केळीचं जर म्हटलं सर, यावर्षी केळी लावल्या काय सांगायला फेकावं लागलं,
पण आता भरपूर झाले.
भावनी त्याच्यामुळे लोक मग हे करतात ना, पैसे लागते सगळ्या गोष्टीचं.
भावच नाही, काय करणार म्हणजे असं शेतकरी फेल होतोय. मग जर असे मार्गदर्शन जर आपण जर शेती केली तर नक्कीच आपण सक्सेस होऊ. या ठिकाणी सर्वजण या टीम आली, टीम आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, याबद्दल गावाच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो.
इकडे दे ना तू.
ज्याच्यामध्ये बोरॉन पण सांगितलंय सरांनी. आता बोरॉनविषयी माहिती दिली की तुमचे फुलगळ जी होती ती बंद होते आणि फ्रूटमध्ये त्याचं रूपांतर होतं. तर ते बोरॉन पण आहे, मॅग्नेशियम आहे, तांबा आहे, जे काही तुम्हाला जे गरजेचे असतात झाडासाठी ते सगळे मायक्रोन्युट्रिएंट याच्यामध्ये आहे. तर हे तुम्ही कोणत्या पण पिकावर वापरू शकता.
ही कृषी विभागा थ्रू फ्री मध्ये शेतकऱ्यांना
कृषी विभागाकडून हे तुम्हाला फ्रीमध्ये वाटप होतंय, तर याचा तुम्ही वापर करून घ्या, बघा स्वतः एकदा यूज केला का तुम्हाला फायदा कळेल, मग तुम्ही तुमचा तुमचा वापरू शकता.
ओके.
एक बॉटल यायला
शेतकऱ्यांचे एकत्र नेत आहे.
नाही, ती एक बॉटल होऊन जाते तिघांना.
शेती हा महत्वाचा आहे. माझं तरी मत आहे, आपल्या सातगाव मध्ये मोसंबी बागायतदारांचा आपण एक ग्रुप बनवलाय. हा, या ग्रुपमध्ये माझी स्वतःची मोसंबीला जालन्यामध्ये 25चा बाजार, तिकडं आपल्याला दिसतो 35चा, आणि आपल्या पिंपळगाव गटातील शेतकऱ्यांचा मोसंबी घेतले 17, 18, 19, 20, 20 हा 22 पर्यंत जास्तीत जास्त. 22च्या वर एकही शेतकरी गेला नाही. एकमेव आपला सुनील परदेशी यांचाच 22 ने गेला, नंतर 20च्या खालीच आहे. आता त्याच्यामध्ये सागर चौधरीचा एक नंबर माल होता, एक्सपोर्ट होण्यासारखा माल होता. अगोदर ते 22 ने मागितला आणि त्याची आजच्या त्या क्वालिटीचा माल तिकडं 35च्या रेंजचा होता. मग हा डिफरन्स यासाठी आपला इथे एक ग्रुप बनवलाय. या ग्रुपने आपलं एकच काम आहे की प्रत्येक शेतकऱ्याचा मोसंबी एकत्रित आणून सण तो आपण एका व्यापाऱ्याला असो का त्याचं ग्रुप बनवून सण एका ठिकाणून त्याचं प्रक्रिया उद्योग वगैरे उभारायचं. ही मोठी प्रक्रिया आहे, पण आता वेळोवेळी टाइम टाइम टच येत आहे, अधिकाऱ्यांचं आपल्याला सहकार्य मिळत आहे, यामुळे आपला. आणि राहिलं मोसंबीचा जो मोठा बागायतदार असतो, जो चांगलं उत्पन्न घेतो, त्याने लहान्याला सांगावं आणि लहान्यानाही आवर्जून त्याच्या ह्याच्यात चारदा विजिट मारावी. माझं मोसंबी मी जी लावतोय तर मी लावण्याच्या अगोदर 10 ठिकाणी व्हिजिट मारली. आता कृषी विभागातून राहुरी वगैरे जिथं आमची सहल गेली होती तिथं मी 50 वर्षाचा बाग बघितला. 50 वर्षाचा बाग आपल्या भागामध्ये कुठेच भेटणार नाही, फक्त पिंपळगावला एकमेव सरांचा बाग आहे, हा, तो 19 ते 20 वर्षाचा. आता माझं हेच म्हणणं आहे की मी आता तो 50 वर्ष नाही पण 25 वर्षही टिकवला तर मी त्याच्यात, पण मी तिथं बघितल्यानुसार त्याला बेड सिस्टीम केली. बेड सिस्टीमनं हा फायदा आहे की मोसंबीच्या ज्या तंतूमुळे ते डिस्टर्ब होत नाही आणि आंतरमशागत 99% टाळावी हे तिथं शिकायला भेटलं. दुसऱ्याच वर्षी मी त्या पद्धतीने केल्यानं मग या चौथ्याच वर्षापासून जो मोसंबीचा बाग येतोय ते 7व्या 8व्या वर्षापर्यंत जे उत्पन्न भेटणार नाही 1.5 एकर मध्ये, ते मला चौथ्याच वर्षी मिळालं. आणि आपण म्हणतो 5व्या वर्षी बार घ्यायचा. माझं तरी मत आहे, मी जसं मोसंबीत झाड लावलंय तसं त्याच्यावर बार घेतोय, पण त्याला 1 किलो नत्र अन्नद्रव्य लागतंय ना, मी 4 किलो देतोय. आणि सगळ्यात मी केमिकल झिरो वापरतोय सर्वात मेन. आणि मी आपले सुनील जे परदेशी आहेत त्यांनाही मागच्या वर्षी हेच सांगितलं होतं आणि ते विश्वास आपल्या अदर शेतकऱ्यांना बसत नाही. पण मी पूर्ण सेंद्रिय करून सुद्धा मी रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेतलं. चौथ्याच वर्षी 15 टन माल घेतला आणि घनदाट लागवड केली सर्वात मेन. आता तीच पद्धत सुनील परदेशीने बघून सण मी माझ्या शेतातले गांडूळ जे 400-500 रुपये किलो कृषी विभागात प्रत्येक अधिकाऱ्याला परेशान करून जे नाही भेटले ते आता शेतकऱ्यांना फ्रीमध्ये देतोय. कारण गांडूळ खत असं आहे, आपण एक गांडूळ जर आणलं आणि आपल्याला जो काही केर कचरा असेल त्याच्यात टाकायचं, फक्त पाणी सोडायचं आणि ते अशा पद्धतीनं खत तयार होतं की आपल्याला भविष्यात गांडूळ विकतच आणायची गरज नाही आणि त्याची उत्पत्ती हजारोने आणि लाखोंनी. आणि सर्वात माझ्या मते जैविक पद्धतीने शेती केली मोसंबी तर आपण शेतकरी 100% सुखी होणार. आणि प्रत्येक सातगावमधीलच नाही तो आदर्श शेतकऱ्यांनी गटमधून एकत्र येऊन सण्याचे आपल्याला प्रक्रिया उद्योग वगैरे उभारायचे. या वेळेस वेळोवेळी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक असो जे काही अधिकारी यांचा 3-4 वर्षापासून आम्ही टचेबल आहे, तुम्ही आमच्या टचेबल आहे. आपण एक जर आलो तर आपल्या मनानं प्रक्रिया उद्योग उभारू, आपल्या मनानं त्याचं एक्सपोर्टिंग करू शकतो. कारण गट शेतीशिवाय पर्याय नाही, ज्याची त्याची करा, फक्त चर्चात्मक आणि ग्रुप वाईज एकत्र या. नाही प्रॅक्टिकल आज एवढे मोठे शेतकरी उपलब्ध झाले, आपल्या अदर शेतकऱ्यांपर्यंतही हे व्हिडिओ आपल्या आवाज जनतेच्या चॅनल थ्रू आपण देण्याचा प्रयत्न करू. पण प्रॅक्टिकली आल्यावर जो अनुभव येतो आणि जे कृषी सहाय्यकांची 8 वाजेपासून 20 किलोमीटरवरून येऊन जर आपल्या शेतात व्हिजिट देता तर मग आपले शेतकरी एवढे एवढे तज्ज्ञ नाही की आपल्याला सगळं येतं, आणि एवढे तज्ज्ञ असतील तर त्यांनी एक वेळेस प्रॅक्टिकली येऊन बघावं आणि कृषी शाळा जेही मॅडम घेता इथं हजेरी लावत चालावी. आणि कृषी विभागाच्या विशेष तर मी आभारी मानेल, कारण कृषी विभागाबद्दल माझा एक गैरसमज होता, माझाच नाही आपल्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे. आपल्या गावात सरांनी जसं सांगितलं, वाघ सरांनी जसं सांगितलं की इथं थोडं प्रक्रिया प्रकार थोडा वेगळा आहे. माझ्या मते सकारात्मक आपण एक पाऊल पुढे टाकला ना, पुढून 4 पाऊल येतात. ज्यांनी निगेटिव्ह असतील त्यांनी थोडं पॉझिटिव्ह म्हणून एक पाऊल पुढे टाकत चालावं आणि सकारात्मक विचार करा, निगेटिव्ह 99% टाळावा. आपल्या गावचे पोलीस पाटील असो का वाघ सर असो, एवढे बिझी असताना सुद्धा त्यांनी एका कॉलवर आले आणि आपल्या गटातील जे काही शेतकरी ते आणि अदर शेतकरी यांना अदर ग्रुपला मेसेज टाकल्यावरती उपस्थित राहत नाही. आता याच्यात काही जणांचे अजून काही असे मेसेज जातील की कुठेही घेता आम्हाला कळत नाही, आणि तसे जर असतील तर त्यांनी व्यक्तिगत आपल्या ग्रुपमध्ये ऍड राहावा, मेसेज पहिले ग्रुपमध्ये. आणि विशेष तर आपला स्पेशल शेतकऱ्यांचा एक मेसेज ग्रुप आहे, त्याच्यात फक्त शेतीविषयक ऑर्डर नाही, जय किसान आत्मा कृषी गट हा एक ग्रुप पण आहे आणि याच्याबद्दल जे काही प्रॉब्लेम येतील ते सॉल्व्ह होतात, चर्चात्मक होतात. प्रॅक्टिकली नाही आले तरी त्याच्यावर आपली विचारांची देवाणघेवाण होते, म्हणजे कुठं ना कुठं आपण पॉझिटिव्ह चालून सकारात्मक जाऊ. आणि हेच काम मला कृषी विभागाच्या बरेच मोठे के पाटील असो, चौधरी आपले RN Jadhav साहेब असो, यांचे आजही मार्गदर्शन, ते रिटायर होऊन अदर ठिकाणी गेले तरी त्यांचं आजही टचेबल आहे, कारण त्यांना शेतकऱ्याला देण्यासाठी भरपूर आहे त्यांच्याकडे, पण आपल्याला शेतकऱ्याला घेता येत नाही.
घेता येत नाही.
आणि म्हणून माझ्यामध्ये घेत राहा. आणि आपल्या सातगावमधील काही शेतकरी आम्ही एक आलोय जय किसान आत्मा गटा थ्रू, माझ्या तरी मध्ये इथं आता कळतं की गट काय, हो शेतकऱ्यांना कळायला लागलंय. आता शेतकऱ्यांना मी अगोदर विनवण्या करून सण गटात इन्व्हाइट केले, आता अदर शेतकरी आपल्याला म्हणताय की माझा नंबर घे, माझा नंबर घे. ही जाणीव प्रत्येकाला जायला पाहिजे. या गटा थ्रू प्रत्येकाला पूर्ण माहिती भेटत जाईल आणि ज्याचा नंबर नाही ऍड असेल तर आपण ऍड करून घेऊ.
परत असं म्हणायला नाही पाहिजे कृषी विभाग काय माहिती देत नाही. तुम्ही इथं प्रेझेंट राहिला तर तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. तर मग कार्यशाळेला सगळ्यांनी उपस्थित राहा.
याच्यात आपल्या एक फोटो लागेल बॅनर्सवर.
जे काही प्रश्न असतील तुमचे ते घेऊन राहा. हो.
आपल्या मामा,
झाल्यावर आले का?
आपल्या मामा तो.
तरी बाटली भेटेल तुम्हाला, काही टेन्शन नाही घ्या.
एक ज्वारीत गोळा ज्वारीमध्ये एक फोटो.
ज्वारीच एक घ्यायचं का?
फोटो घ्यायचा आहे.